खव्यातला आंबा फक्त पाच रुपये, फक्त पाच रुपये. या रे या लवकर. चिंचेचे शेवटचे फक्त दोनच गोळे शिल्लक राहिलेले आहेत. या रे या लवकर या.
आमच्या हॉटेलचे नाव गगनगिरी, गट क्रमांक तीन. पदार्थाचे नाव वडापाव वीस रुपये, कांदा भजी तीस रुपये, वडापाव व बटाटा भजी वीस रुपये, मिरची भजी वीस रुपये, पॅटीस वीस रुपये.
नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आता आलो आहे तळेरे येथे. तळेरे येथील शाळा नंबर एक पी एम श्री आणि आदर्श शाळा तळेरे नंबर एकमध्ये आज खाद्य उत्सव आहे आणि या खाद्य उत्सवाचा उद्देश असा आहे की मुलांना खाद्य संस्कृती समजावी आणि शिवाय ते स्टॉल मांडणार म्हणजे वेगवेगळी दुकानं बनवणार जेणेकरून त्यांना व्यावहारिक नॉलेजसुद्धा यावं. तर आता आपण या संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद घेऊया आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्हाला तुमच्या शाळेतले दिवस नक्की आठवतील. तर मी आता आहे शाळा नंबर एक तळेरे, तालुका Kankavali, जिल्हा Sindhudurg या ठिकाणी आणि ही पी एम श्री शाळा आहे, त्याच्यामुळे सुंदर सुंदर उपक्रम असतात त्यांचे. तर आता आपण या सुंदर उपक्रमाचा आनंद घेऊया आणि तुम्हाला एपिसोड कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा नंतर. तर आता आपण जाऊन पाहूया या कार्यक्रम कशा प्रकारे चालू आहे त्या ठिकाणी. तर आता आपण शाळेजवळ आहोत, ते जे आहे आदर्श शाळा तळेरे नंबर एक.
होईल आणि तदनंतर सर्व स्टॉल आपल्या सर्वांना आस्वाद घेण्यासाठी खुले होतील. मी या गावचे तळेकर साहेब यांच्या शुभ हस्ते या प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय महेंद्रजी पावसकर सर हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जोरदार टाळ्या वाजवून या खाद्य जत्रा या कार्यक्रमाचं यथोचित उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून यथोचित उद्घाटन करावं. आपण जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवूया. त्याचप्रमाणे आदरणीय नकाशे मॅडम, कासार्डे गावच्या प्रथम नागरिक तथा आमच्या पालक, त्याचप्रमाणे आदरणीय सभापती, माजी उपसभापती दिलीपभाई तळेकर साहेब, आपणालाही विनंती आहे आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करावं. या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय राजेशजी जाधव साहेब, आपल्यालाही विनंती आहे आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करावं.
शिक्षणप्रेमी सदस्य आदर्श.
पहिला भाग म्हणून इथे खाद्य जत्रेचं आयोजन आपण दरवर्षी करतो. त्याचप्रमाणे यावर्षी देखील खाद्य जत्रेचं उद्घाटन हे सन्माननीय दिलीपभाई तळेकर आणि सन्माननीय हनुमंत तळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या हस्ते येथे पार पडलेला आहे. हा कार्यक्रम संपन्न होत असताना अतिशय यशस्वीपणे हा कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी अनेक हात या कार्यक्रमाच्या मागे राबत असतात. त्यामध्ये आपल्या गावचे सन्माननीय ग्रामस्थ मंडळी आहेत, त्यामध्ये आपले शिक्षक वृंद आहेत, आपले पालक वर्ग आहेत आणि विद्यार्थ्यांचा देखील मोठ्या प्रमाणावर इथे हातभार हा लागत असतो आणि त्यामुळेच हा कार्यक्रम अत्यंत यशस्वीपणे पूर्ण होत असतो. त्याचप्रमाणे या प्रशालेचे नाहीत परंतु या पंचक्रोशीमध्ये कार्यरत असलेले सन्माननीय शिक्षक वृंद देखील आम्हाला वेळोवेळी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मार्गदर्शन करत असतात. अनेक दानशूर व्यक्तींचा हातभार या कार्यक्रमासाठी लागत असतो आणि अशाचमुळे ही जिल्हा परिषदची आमची शाळा ही नेहमी आदर्श ठरते आणि त्यातूनच आपली पुढील शैक्षणिक प्रगती आणि उन्नती साधत आहे, याचा मला अध्यक्ष या नात्याने मनोमन आनंद आहे. आज हा जो कार्यक्रम आहे हा इथे छोट्या छोट्या आमच्या विद्यार्थी मित्रांनी आपल्या पालक आणि शिक्षक यांच्या मदतीने अत्यंत छान छान असे पदार्थ स्वतः बनवून इथे आणलेले आहेत आणि या मूळ कार्यक्रमाची जी संकल्पना आहे ती संकल्पना मुलांना व्यवहार ज्ञान समजावा, कष्ट याचं भांडवल काय असतं हे मुलांना समजावं, यासाठी हा कार्यक्रम इथे संपन्न होत असतो आणि त्यातून मुलं आपलं थोडंसं आर्थिक जे उद्दिष्ट आहे हे देखील आपलं साध्य करत असतात. फायदा नफा तोटा या गोष्टी त्यांना या कळत असतात आणि त्याच्यातून निश्चितपणे त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडत असते. तर असा हा कार्यक्रम इथे संपन्न होण्यासाठी आपण मंचावर उपस्थित सर्वच मान्यवरांनी सहकार्य केलात, आपण इथे आलात, पालकवर्ग देखील समोर मोठ्या प्रमाणावर या कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहेत. या सर्वांचे मी या शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष या नात्याने मनपूर्वक इथे त्यांचे आभार व्यक्त करतो आणि यापुढील जी सूत्र आहेत त्यासाठी मी सन्माननीय दिलीपभाई तळेकर यांना विनंती करतो की आपण दोन शब्दामध्ये या कार्यक्रमासाठी शुभेच्छा व्यक्त कराव्यात.
आजच्या या पारितोषिक वितरण समारंभाच्या निमित्ताने आणि आताच जे उद्घाटन झालं खाद्य जत्रा व आठवडा बाजार, या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित या गावचे प्रथम नागरिक आमचे बंधू हनुमंत तळेकर, कासार्डे गावच्या सरपंच निशा नकाशे मॅडम, उपस्थित सर्व पालक आणि विद्यार्थी मित्र, खरोखरच हा खाद्य जत्रा आठवडा बाजार या घेण्यामागचं कारणच हेच आहे, जसं आमचे राजेश जाधव बोलले की आपल्या मुलांना व्यवहार ज्ञान समजावं, व्यवहार कसा करायचा, व्यवहार काय हे त्यांना या वयातूनच, या वयापासून समजावं या उद्देशानेच या खाद्य जत्रेचं आयोजन आम्ही दरवर्षी करतो. आणि हे आयोजन करत असताना विद्यार्थ्यांचा उत्साह आणि विद्यार्थ्यांबरोबरच पालकांचा उत्साह हा द्विगुणित करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन आम्ही अगत्याने करतो. यावेळी कार्यक्रम करणार नव्हतो, पण काही पालकांच्या इच्छा होती की हा कार्यक्रम व्हावा आणि आम्ही सर्व आमच्या सर्वांची पण इच्छा होती. त्यासाठी मी सर्व शिक्षक वर्ग असतील यांचे आभार यासाठी व्यक्त करेन की आपण आज रविवार आपला एक हक्काचा दिवस, सुट्टीचा सुट्टीचा दिवस असूनही आपण या कार्यक्रमाला होकार दिलात आणि आज या ठिकाणी पालकांना पालकांना करायचं आहे ही विनंती मी या पालकांना सर्वांना करेन आणि सर्व व्यासपीठाचे पण आभार मानेन की आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित दाखवला.
सर्वांनी सहकार्य समोसा, भजी
खास करून आमच्या कासाटे गावचे सरपंच खरोखरच आपले आभार आहे की अशा प्रकारचे कार्यक्रम ह्या मुलांना उत्साह देण्यासाठी, या मुलांना चालना देण्यासाठी, यांना प्रेरणा देण्यासाठी आपण या ठिकाणी अगत्याने उपस्थित राहिला.
आणि मुलं म्हटल्यावर एकदम गडबड गोंधळ जोरदार एकदम एन्जॉय करतात.
असे कार्यक्रम आपण न चुकता या ठिकाणी उपस्थित राहिल्यामुळे आपले आभार. आपण मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे. या कार्यक्रमा
हॉटेल हॉटेल गांगेश्वर,
दिव्या भांबुरे, तू याविषयी माहिती सांगशील का? तू सांगणार? तू सांगशील?
हा हॉटेल गांगेश्वर ना? हा बोला. हॉटेल गांगेश्वर आहे.
आमच्याकडे मिसळ पाव पन्नास रुपये, पावभाजी पन्नास रुपये, उसळ पाव चाळीस रुपये आणि सँडविच तीस रुपये. प्लीज आमच्या स्टॉल क्रमांक आठ या दुकानावर यावे ही विनंती.
मिसळ पाव, मिसळ पाव सगळं. हा
यानंतर एक एक स्टॉलचा आस्वाद घेत सर्व मान्यवर जात आहेत. या संपूर्ण कार्यक्रमासाठी आमचे केंद्र प्रमुख आदरणीय गोपाळ जाधव साहेब यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. संजय पवार सर एक महत्वाच्या कामासाठी मला फोन सकाळी केला आणि ते कार्यक्रमाला गेलेले आहेत. उद्या मात्र ते आपल्यासोबत असणार आहेत. त्याही अधिकारी वर्गाकडून शुभेच्छा. आदरणीय गशीर साहेब यांनी सुद्धा या कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यानंतर स्टॉल क्रमांक पुढचा हॉटेल गगनगिरी गट क्रमांक तीन आपलं सादरीकरण सादर करीत आहे आणि काय काय स्टॉल मध्ये ठेवलेलं आहे हेही या ठिकाणी सांगेल. ऋतुराज नर याचा कॅप्टन आहे.
आमच्या हॉटेलचे नाव गगनगिरी, गट क्रमांक तीन. पदार्थाचे नाव वडापाव वीस रुपये, कांदा भजी तीस रुपये, वडापाव व बटाटा भजी वीस रुपये, मिरची भजी वीस रुपये, पॅटीस वीस रुपये, समोसा वीस रुपये.
मिक्स भजी, मिक्स भजी, मिक्स भजी किती रुपये?
वीस रुपये, सगळं वीस रुपये.
या ठिकाणी सकाळच्या प्रहारी नाश्ता हॉटेल गांगेश्वर आणि गगनगिरी या ठिकाणी जोरदार चालू आहे. यानंतर पुढील जे स्टॉल आहे गट क्रमांक चार याच्याकडे जातोय. या संघाची कॅप्टन कोण आहे? कॅप्टन इकडला ओमप्रार्थ महाडिक आपल्या या स्टॉल विषयी माहिती सांगायचं आहे आणि आव्हान करायचं सगळ्यांनी हळद येऊ.
एक भजी द्या बघ इकडे, एक गरम गरम भजी पण
माझ्या स्टॉलचं नाव आहे थंगवली ऑफ दक्षिण, गट क्रमांक चार. मेन्यू आहे इडली सांबार वीस रुपये, इडली चटणी वीस रुपये, डोसा चटणी वीस रुपये, घावणे चटणी वीस रुपये, आप्पे चटणी वीस रुपये, मेंदूवडा पंचवीस पैसे, पंचवीस पैसे. हे हे जे हे जे आपण खातो हे खूप पौष्टिक असते.
सर्वांनी खायला या. ए पंचवीस पैशाचं काय आहे?
इथे तुम्ही सर्वांनी खायला या.
ओके, धन्यवाद ओमप्रार्थ. आपल्या स्टॉल विषयी माहिती सांगितलेली आहे आणि दर सुद्धा सांगितलेला आहे. त्यानंतर मी पुढचा स्टॉल जो आहे तो स्वीट कॉर्नर हा स्टॉल आहे चव्हाण मॅडमचा. ह्याच्या अगोदरचा मला वाटतंय स्नेहल जाधव मॅडम यांचा स्टॉल त्या ठिकाणी होता. आणि या स्टॉलचा जो कर्णधार आहे जो समर्थ पाटणकर आपल्याला याविषयी माहिती देईल, स्टॉल विषयी माहिती देईल.
नमस्कार, माझ्या स्टॉलचं नाव आहे स्वीट कॉर्नर. आमच्या स्टॉलमध्ये गुलाबजामुन, पुरणपोळी व मोदक, आप्पे, नारळवड्या आणि लाडू आहेत. सगळ्यांनी खायला या.
धन्यवाद पाटणकर. हा विद्यार्थी यांनी स्टॉल लावलेला आहे, खूप मेहनत घेऊन या सर्व विद्यार्थ्यांनी स्टॉल लावलेला आहे. आणि पुढील स्टॉलकडे मी जाण्यापूर्वी या ठिकाणी मी पण जाऊ देतो.
इकडे बघ, हे करा.
आहे. त्यांना विनंती आहे पृथ्वीराज की आपण या आपल्या स्टॉल विषयी माहिती द्यायचं आहे.
तू बोलतो का?
हॉटेलचं नाव आहे पंजाबी. आमच्या येथे कोकम सरबत वीस रुपये, लिंबू सरबत वीस रुपये, लस्सी तीस रुपये, पाणी बॉटल पंधरा रुपये, पेप्सी दो दोन रुपये, ऑरेंज ग्लास पंधरा रुपये, पायनॅपल पंधरा रुपये, कँडी पंधरा रुपये, ताक वीस रुपये.
सगळ्यांनी इथे या म्हणून सांग, सगळ्यांनी खायला या.
सगळ्यांनी इथे खायला या.
यानंतर गट क्रमांक सहा शिवशंभू गावठी बाजार आणि ह्याच्या मार्गदर्शिका आहेत शोभा पाटील मॅडम आणि याविषयी माहिती कॅप्टन रुंजी नकाशे ही या स्टॉल विषयी माहिती देईल.
गावठी बाजार, गावठी.
या रे या शिवशंभू गावठी बाजार या, मस्त स्वस्तात मस्त गावठी बाजार घेऊन जा. तांदूळ साठ रुपये, ज्वारी साठ, कुळीथ पीठ तीस रुपये, गव्हाचे पीठ साठ रुपये, तांदळाचे पीठ साठ रुपये, ज्वारीचे पीठ साठ रुपये, फणस पन्नास व तीस रुपये, पपई चाळीस रुपये, चिकू पाच रुपये, कढीपत्ता दहा रुपये, लिंबू दहा रुपये, शेवग्याच्या शेंगा वीस रुपये. या रे या शिवशंभू गावठी बाजार यात या.
अरे वा, मस्त आहे.
धन्यवाद. छोटी रुंजी परंतु खूप चांगली माहिती तिने आपल्या स्टॉल विषयी सांगितलेली आहे. धन्यवाद सगळ्यांनी. जो गावठी या शब्दातच आहे की सर्व काही गावरान मेवा, आपण रानमेवा ज्याला म्हणतो, जो आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत चांगला आहे, याही ठिकाणी येऊन आपण सर्वांनी खरेदी करायची आहे.
गावरान.
त्यानंतर पुढील स्टॉल जो आहे तो खर्जादेवी टी स्टॉल चहाचा आणि हे ज्योती जाधव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा स्टॉल चालू आहे आणि त्याची कॅप्टन आहे काव्या तळेकर, श्लोक कल्याणकर आहे. व माहिती कोण देणार आहे? काव्या तळेकर देईल.
नमस्कार, माझे नाव काव्या सोनलकर. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद आदर्श पूर्ण प्राथमिक शाळा तळेरे नंबर एक. आमच्या टी स्टॉलचे नाव आहे खर्दादेवी टी स्टॉल. आमच्याकडे चहा दहा रुपये, कॉफी पंधरा रुपये, बिस्किट पाच रुपये, तर भेळ वीस रुपये. आमच्याकडे अशी खमंग भेळ आहे. या आमच्या स्टॉलवर. धन्यवाद.
धन्यवाद काव्या. आणि या शेवटचा स्टॉल जो आहे, ज्या स्टॉलसाठी अख्खा रविवार आमचा घेतलेला आहे, तो स्टॉल म्हणजे चिकन मेजवानी चिकन वडे बिर्याणी. याच्या मार्गदर्शिका आहेत साधना लोकरे मॅडम आणि कॅप्टन आहे चैतन्य तळेकर. त्यांना विनंती आहे या स्टॉलविषयी आपण माहिती सांगायची आहे.
स्टॉलचं नाव मेजवानी चिकन वडे बिर्याणी सेंटर. दर असा आहे की चिकन वडे एकशे वीस रुपये, बिर्याणी शंभर रुपये,
हे बिर्याणी दाखव, बिर्याणी दाखव, बिर्याणी बिर्याणी बिर्याणी.
फक्त शंभर रुपये. सगळ्यांनी या आणि आमचे चिकन वडे आणि बिर्याणी खा.
धन्यवाद चैतन्य. चिकन विद्यमान अध्यक्ष यांचं सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत.
ताईने जोरदार पार्सल घेतलेला, अंडी बिंडी सगळा ना. कसं वाटलं कार्यक्रम?
मुख्याध्यापक पावसकर सर यांना विनंती करतो की आपण
खूप चांगला उत्साह आहे मुलांमध्ये आणि या
हा
प्रशालेच्या वतीनं त्यांचं स्वागत करावं.
कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व पालक, त्यामुळे पालकांनी सर्व मोठा सहभाग दाखवलेला आहे. आता आम्ही प्रत्येक स्टॉलवर फिरतोय, जेणेकरून या मुलांचा उत्साह आणखी वाढेल.
बरोबर. हम्म
प्रत्येक स्टॉलवर जे ज्या वस्तू आहेत, जे जे खाद्यपदार्थ आहेत ते आम्ही स्वतः खरेदी करतो, स्वतः खातोय.
बरोबर. हा
खरोखर खूप मस्त वाटतं आणि मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो पा हा पाहण्याची संधी या निमित्ताने मिळते.
बरोबर बरोबर. हा
त्यामुळे हा आठवडा बाजार किंवा खाद्य जत्रा हे खरोखर चांगला उपक्रम आमचे अध्यक्ष राजेंद्र जाधव असतील
हा
आदरणीय दशरथ उर्फ बाबू कल्याणकर साहेब यांचं हार्दिक स्वागत आहे.
आणि मुख्याध्यापक सर्व शिक्षक वर्गांनी आणि सर्व पालकांनी हा याचं आयोजन केलेलं आहे.
आणि तळ्याचा मंगळवारचा बाजार रविवारी भरलो शाळेत.
एक ह्याच्यात
हा, शंभर टक्के
जोरदार टाळ्या आपण
हे बघा, बाजार
शंभर टक्के.
सगळ्यांनी वाजूया.
जोरदार खरेदी केलेली आहे. धन्यवाद भाई.
ह्याच्यात
अशा प्रकारे सगळेजण मस्त मस्त खरेदी करतात. येवा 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 इकडे थंडा खूप डिमांड आहे थंडा.
कासार्डे धारेश्वर येथील पोलीस पाटील आदरणीय महेश आयरे या ठिकाणी उपस्थित आहेत.
हे कसा आहे छान ना?
त्यांचा आज वाढदिवस सुद्धा आहे. वाढदिवसाचे ज्याही खूप खूप आमच्याकडून शुभेच्छा आहेत. उदंड आयुष्य लाभो आणि पुढच्या वर्षी जोडीनं या ठिकाणी यायचे आहे कार्यक्रमाला.
टेस्ट कशी आहे? टेस्ट कशी आहे? काय घेतलं?
अ- अम, ही आंबोळी घेतलेली आहे.
आंबोळी.
अतिशय अतिशय चांगली टेस्ट आहे आणि अ, सुंदर असा उपक्रम आहे.
हा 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 बरोबर. हा
जर आपल्या भारताचं शैक्षणिक धोरण दोन हजार वीस बदललेलं आहे आणि त्याच्यामध्ये इयत्ता सहावीनंतर मुलांच्या कौशल्य विकासासाठीला संधी दिलेली आहे आणि ती कौशल्य विकास म्हणजे एकविसाव्या शतकातली जी आव्हानं मुलांनी पेलण्यासाठी प्रत्येक वेळी नोकरीच्या पाठीमागे न लागता रोजगार व्यवसाय कसा उपलब्ध होईल याची जी पायाभरणी आहे ती अशा शाळेतल्या उपक्रमातून होत आहे.
हा बरोबर. हा हा व्यवसाय. बरोबर
आणि हा तळे नंबर एक शाळेचा स्तुत्य उपक्रम.
बरोबर.
सर्व शिक्षक विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
तुम तुमचं नाव सांगा.
माझे नाव नितीन पाटील सर.
आणि तुम्ही कुठच्या शाळेमध्ये आता?
मी फोंड्याला फोंड्याजवळ लोरे बांबरवाडी या शाळेमध्ये कार्यरत आहे.
हा ओके. आणि तुम्ही कार्यक्रमाचे स्पेशल आला आज बघण्यासाठी.
हो, खास या खाद्य जत्रेसाठी आलेलो आहे. हो, thank you.
<laughs> ठीक आहे, आणि आनंद घेतो. धन्यवाद धन्यवाद सर.
खूप छान. हे काय आहे प्रकार काय आहे?
सगळेजण
तीस रुपये, चिंचेचे गोळे पण दहा रुपये, गव्हाचे पीठ साठ रुपये. लहान मुलांना लवकर या, गर्दी करा नाहीतर संपणार.
<laughs>
या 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 लवकर या. या रे या, स्वस्तात मस्त गावठी बाजार घ्या. ज्वारी सर्वात स्वस्त ज्वारी, तांदूळ घ्या, बेलाचे तांदूळ.
ज्वारी तांदूळ.
लवकर या, लवकर या, स्टॉक अगदीच कमी आहे, लवकर या, लवकर या.
<laughs> स्टॉक संपत आलाय, लवकर या. रविवारी भरला मंगळवारचा बाजार करा येतो.
गावठी ओली हळद, लोणच्यासाठी उपयोगी असणारी ओली हळद, या रे या. औषधी हळद, या लवकर या. कढीपत्ता घ्या, दहा रुपयाला दो दहा रुपयाला दोन जोड्या, या रे या, लवकर या. पपई घ्या, लिंबू घ्या, केळी घ्या. खारातला आंबा घ्या, या. खारातला आंबा फक्त पाच रुपये, या रे या लवकर. खारातला आंबा फक्त पाच रुपये, फक्त पाच रुपये, या रे या लवकर. चिंचेचे शेवटचे फक्त दोनच गोळे शिल्लक राहिलेले आहेत, या रे या लवकर या.
झाला, संपला संपला. ए सांग, ए बाजार संपत आला, लवकर या म्हणून सांग.
शेवटची फक्त बारा अंडी उरलेली आहेत, लवकरात लवकर यावे.
बारा शे- शेवटची बारा अंडी.
पडवळ फक्त वीस रुपये, शेवटची दोन उरलेली आहेत, लवकरात लवकर यावे.
हा, शेवटची बारा अंडी.
स्वस्तात मस्त भेंडी, स्वस्तात मस्त भेंडी फक्त वीस रुपये, लवकरात लवकर यावे.
लवकर या, लवकर या.
गावठी भेंडी फक्त वीस रुपये. चिकन वडे बिर्याणी सेंटरवर या. चिकन वडे एकशे वीस रुपये, बिर्याणी शंभर रुपये. या या या.
शेवटची बिर्याणी शिल्लक आहे.
स्पेशल रविवार, शेवटची बिर्याणी. या या या.
ए संपत आली बिर्याणी म्हणून सांग बिर्याणी.
संपत आली आहे, लवकर या, लवकर या. या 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 लवकर या. संपत आली आहे बिर्याणी.
हो, कसं होतं चिकन?
खायला या. पालकांनी या लवकर, या लवकर. मुलांनी पण या. काय भेळ लवकर या.
हे बघा, याच्या आवाजात सगळा खपतला. हा, बोला ना, बोला ना.
आंबे पाच रुपये, फक्त पाच रुपये. या रे या.
तुला देतो मी पैसे. गा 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 गा.
चिंचेचा गोळा फक्त एक राहिलाय. लवकर या, या रे या, लवकर या. या लवकर या. शिवशंभू गावठी बाजार क्रम- गट क्रमांक सहा. या रे या. गावठी बाजार शिवशंभू, इकडे या.
या रे या, या रे या, लवकर या. मजा केली पोरांनी.